त्यानुसार असं दिसून येते की HMPV हा व्हायरस जो आहे सौम्य स्वरूपाचा व्हायरस आहे. एखाद्या नवीन प्रकारचा रोगी दाखल होतो तर अशा दाखल झालेल्या रुग्णाला आयसोलेट करून त्याला व्यवस्थित उपचार द्यावे आणि त्याच्यानंतर आत्तापर्यंत या व्हायरसमुळे खूप मोठ्या प्रमाणात मृत्यू वगैरे असं काही झालेलं नाही आहे.
HMPVच्या पार्श्वभूमीवर आता पुणे महानगरपालिका सज्ज झालेली पाहायला मिळते, कारण पुण्यातील नायडू रुग्णालय जे आहे बाणेर इथे असणारं, तर या रुग्णालयात आता जवळपास 50 बेड जे आहेत ते तयार करण्यात आलेले आहेत. यासोबतच या ठिकाणी विलगीकरण कक्ष जे आहेत ते तयार करण्यात आलेलं आहे. कोविडमध्ये जी पॅन्डेमिक सिच्युएशन निर्माण झाली होती, तर अशा प्रकारची सिच्युएशन किंवा HMPVचा व्हायरसने जर अशा प्रकारे जर मोठा संसर्ग झाला असेल तर या संपूर्ण संसर्ग जो आहे तो रोखण्यासाठी एकूणच तयारी जी आहे ती संपूर्ण पुणे महानगरपालिकेकडून आपल्याला करण्यात आलेली पाहायला मिळते. पुण्यातील नायडू रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी ही संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. जवळपास 5 मजली ही इमारत आहे. त्या 5 मजली इमारतीची क्षमता जर आपण पाहिली, जर मोठ्या प्रमाणात हा व्हायरस जो आहे तो पसरला तर जवळपास 150 ते 200 आणखी बेड जे आहेत ते देखील या ठिकाणी वाढवू शकतात. इतकी क्षमता जी आहे ती या संपूर्ण रुग्णालयाची आहे. एकूणच काय याबाबतची अधिकची माहिती आहे आणि खरंच HMPV हा इतका HMPVमुळे कोविडसारखी सिच्युएशन निर्माण होऊ शकते का, त्याची लक्षणं नेमकी काय आहेत आणि एकूणच कशा पद्धतीने तुम्ही काळजी घ्यायची या संपूर्ण गोष्टीबाबत आपण माहिती घेणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर पाटसुते बोलतो आहे. आत्तापर्यंत आपल्याकडे जी काही माहिती उपलब्ध आहे त्यानुसार असं दिसून येते की HMPV हा व्हायरस जो आहे सौम्य स्वरूपाचा व्हायरस आहे. हा व्हायरस पहिल्यांदा 2001मध्ये आढळून आलेला आहे आणि त्याच्यानंतर आत्तापर्यंत या व्हायरसमुळे खूप मोठ्या प्रमाणात मृत्यू वगैरे असं काही झालेलं नाही आहे. जसं आपल्याला दरवर्षी सीझन्समध्ये आपण 1-2 दिवसांसाठी किरकोळ सर्दी खोकल्याने आजारी होतो, अशाच स्वरूपाचा आजार पण या व्हायरसमुळे पण होत आहे. असं असल्यामुळे घाबरण्याचे काहीच कारण नाही. मी नायडू हॉस्पिटलकडून बोलत आहे आणि नायडू हॉस्पिटलकडे अशी जबाबदारी असते की जेव्हा केव्हा शहरामध्ये किंवा देशामध्ये एखाद्या नवीन प्रकारचा रोगी दाखल होतो तर अशा दाखल झालेल्या रुग्णाला आयसोलेट करून त्याला व्यवस्थित उपचार द्यावे अशी आमची जबाबदारी असते. तर अशा पेशंट्सला आमच्याकडे आयसोलेशन्स रूम आहेत जे निगेटिव्ह प्रेशर रूम्स आहेत. अशा रूम्समध्ये ॲडमिट केल्यानंतर या पेशंटचं जे इन्फेक्शन आहे ते स्टाफला किंवा इतर रुग्णांना किंवा जनरल पब्लिकला होत नाही आणि तो पेशंट तिथे राहून उपचार घेऊन मग बरा होतो.
तर इथे सर किती एकूण बेड आहेत आणि एकूणच काय तयारी आहे आणि ही संपूर्ण तयारी जी आहे ती HMPV साठी आहे की ही आपली ऑलरेडी दवाखान्याची असणारी तयारी आहे?
नायडू हॉस्पिटलमध्ये नेहमीच एक 50 बेड ॲक्टिव्ह असतात. या 50 बेड सगळे ऑक्सिजन बेड्स आहेत आणि गरज भासल्यास या बेड्समध्ये ICU beds पण आहेत.
पण हे स्पेसिफिक HMPV साठी तयार करण्यात आलेले आहेत का सर?
हां, हे जे बेड्स आहेत हे कोणत्याही रेस्पिरेटरी डिझिजेससाठी तुम्ही वापरू शकता.
ओके. त्या व्यतिरिक्त आणखी काय सर HMPV साठी तुम्ही
नाही, या आजारासाठी वेगळी काही व्यवस्थेची आवश्यकता नाही. आपण कोविडमध्ये जी व्यवस्था निर्माण केलेली आहे ती व्यवस्था या आजाराशी लढण्यासाठी पुरेशी आहे.
याची लक्षणं काय आहेत सर?
लक्षणं, हा आजार सौम्य असून सर्दी, खोकला, सौम्य ताप, सौम्य अंगदुखी ही लक्षणं आहेत.
नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तर खरंच इतकं घाबरण्याचं कारण आहे का या आजारामुळे?
मी सर्व नागरिकांना असं सांगेन की या आजारामुळे आत्ता लगेच काहीच घाबरायचं कारण नाही आहे, पण आपण दक्ष, सरकारी व्यवस्था दक्ष आहे आणि वेळोवेळी आम्ही होणाऱ्या व्हायरसेसमध्ये होणाऱ्या बदलांचा अभ्यास करत असतो आणि जेव्हा केव्हा गरज असेल तेव्हा आम्ही त्यांना सूचित करू.
कशा पद्धतीने नागरिक काळजी घेऊ शकतात?
जेव्हा केव्हा तुम्हाला सर्दी खोकला असेल तर तुम्ही मास्क घालावा आणि हायजीन पाळावे, जसे की हँड हायजीन आहे. या दोन गोष्टी पुरेशा आहेत तुम्हाला सर्व प्रकारच्या व्हायरल डिझीजपासून वाचवण्यासाठी.